नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे homemade strawberry ice cream. पाहू शकता एकदम सॉफ्ट क्रीमी बनलेली आहे, बाजारात मिळते तशी. मुलांना सर्वात जास्त फ्लेवर जर विचारला तर त्यांना स्ट्रॉबेरी आणि चॉकलेट फ्लेवर आवडतो, तर आपण घरीच बनवला तर खूपच मस्त. नमस्कार, Annapurna Rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे स्ट्रॉबेरी घेतलेले आहेत, पाव किलो स्ट्रॉबेरी एकदम मस्त फ्रेश आहेत. त्यावरती थोडंसं मीठ घालून धुवून घ्यायचे आपल्याला. मिठाच्या पाण्यात ठेवायचे आपल्याला थोडा वेळ आणि तोपर्यंत आपण दूध गरम करून घ्यायचे. हे एक कप भर दूध घेतलंय, ह्याला आपल्याला छान उकळून घ्यायचंय आणि उकळी घेऊन बाजूला थंड होण्यासाठी ठेवायचे. तोपर्यंत आपल्याला बाकीची तयारी करायची आईस्क्रीमची. एकदम सोपी ice cream आहे बनवायला. ह्यामध्ये तुम्ही कस्टर्ड पावडर वापरू शकता, मी मिल्क पावडर वापरलेली आहे. मस्त उकळी आलेली आहे. यामध्ये मी फक्त मिल्क पावडर टाकलेली आहे. आपण कॉर्नफ्लॉवर सुद्धा टाकू शकतो किंवा कस्टर्ड पावडर. कस्टर्ड पावडर घरच्या घरी कशी बनवायची याचा मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे गेल्या वर्षी. आणि साखर घातली दोन तीन चमचे. आपण जे व्हीप क्रीम वापरतो त्यामध्ये गोड असते ती, त्यामुळे साखर शक्यतो कमी वापरायची किंवा दुधाऐवजी तुम्ही कंडेन्स मिल्क जे बाजारामध्ये बाजारामध्ये मिळते ते वापरू शकता. आपण हे तसंच बनवलं आहे मिश्रण.
त्याला साईडला ठेवू द्यायचे थंड होण्यासाठी. आणि आपल्याला आता ही स्ट्रॉबेरी धुवून घेतलेली आहे, तिला कट करून घ्यायचे. अशा पद्धतीने कट करून घ्यायची. वा, मस्त लाल आहे एकदम. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. अशी कट करून घ्यायची आपल्याला स्ट्रॉबेरी आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायची. आणि ह्यातले थोडेसे चंक्स आपण तसेच ठेवणार आहोत बाजूला, आपल्याला नंतर आईस्क्रीममध्ये वापरण्यासाठी. ते खूप छान दिसतात आईस्क्रीममध्ये आणि खाण्यासाठी सुद्धा मस्त लागतात. त्याला फिरवून घ्यायचे, जास्त नाही फिरवायचे. मस्त लाल झालेले, खूपच छान झाले. काढून घ्यायचे आता हे पेस्ट आपण बनवलेली स्ट्रॉबेरीची. आपण फूड कलर वगैरे काही वापरणार नाही. ही व्हिप क्रीम घेतलेली मी, हिला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला फिरवून घ्यायचे. व्हिप क्रीम नसेल तर तुम्ही फ्रेश क्रीम वापरली तरी चालेल. ह्याला छान पाच ते सात मिनिट फिरवून घ्यायचे. पाहू शकता किती फुग अशी वरती आली, ती हलकी झालेली एकदम मस्त. तर आपल्याला त्यामध्ये दूध आणि आपण जे स्ट्रॉबेरीचा ज्यूस बनवलाय तो दूध थंड झालेलं आहे एकदम मस्त आणि घट्ट पण बनलंय. एकदम साधी सोपी पद्धत आहे. आपले व्हिडिओ सर्व एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेले असतात आणि टेस्टी पण असतात, तर नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. वा, पाहू शकता. आणि आपल्याला आता हा एक चमचाभर स्ट्रॉबेरी इसेन्स टाकायचा आहे, म्हणजे आपल्याला जशी बाजारामध्ये मिळते तसं त्याचा फ्लेवर येतो त्यामुळे. आणि जरी नाही वापरली तरी चालेल.
याला फिरवून घ्यायचंय. मग छान मिक्स झालंय आणि कलर पण पाहू शकता कसा नॅचरल आलेला आहे. आपण दुसरा कलर कुठलाही वापरणार नाही आहोत. फेंट गुलाबी आहे थोडा, पण ठीक आहे, फूड कलर वापरण्यापेक्षा छान आहे. त्यामध्ये आपण थोडे ठेवलेले स्ट्रॉबेरीचे जे चंक्स आहेत ते टाकायचे, म्हणजे ते खाताना व्यवस्थित छान लागतात आणि मस्त दिसतात ते. छान लुक येतो आपल्या ice cream ला. वा, अशा पद्धतीने टाकून घ्यायचे आणि त्यावरती फॉईल पेपर लावून आपल्याला कव्हर करायचे, म्हणजे त्यामध्ये आईस क्रिस्टल बनणार नाहीत. थोडीशी राहिलेली दुसऱ्या डब्यामध्ये काढली आणि असा फॉईल पेपर आपल्याला कव्हर करायचे किंवा आपला सिल्वर पेपर असतो त्याने सुद्धा कव्हर करू शकता. झाकण लावायचे आणि आपल्याला फ्रीझरमध्ये ओव्हरनाईट ठेवून द्यायचे. सकाळी काढून पाहूया. वा, मस्त बनलेली पाहू शकता, बिलकुल आईस क्रिस्टल जमा झालेले नाही. पाहू शकता किती मस्त झट लगेच निघते स्कूपने, स्कूप व्यवस्थित हे होतोय. वा, एकदम झटपट आणि सहज बनवता येईल, कुणीही बनवू शकेल अशा पद्धतीची बनवलेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि घरी मुलांना देऊन एन्जॉय करा. पाहू मुलं किती खुश होतात पहा विकत आणण्यापेक्षा. वाह, जबरदस्त दिसते. त्यामधील जे छोटे छोटे चंक्स आहेत ते खूप उठून दिसत आहेत स्ट्रॉबेरीचे. मस्तच. मी याच्या अगोदर mango ice cream, coconut ice cream, vanilla ice cream, pineapple ice cream अशा बऱ्याचशा आईस्क्रीमचे व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. वा, काय दिसते भारी, एकदम मस्त लुक आलेला आहे. पण पाहू शकता लगेच एकदम सॉफ्ट झालेली, वितळायला लागलेली, याचा अंदाज लावू शकता की किती मस्त क्रीमी सॉफ्ट झालेली आहे. नक्की एकदा बनवा आणि एन्जॉय करा आणि तुम्हाला कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कमेंट करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल.